36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या 6 महिन्यांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या अपहरण आणि खंडणी प्रकरणातील फरार आरोपीला अखेर गुन्हे शोध पथकानं जेरबंद केलंय. इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत या फरार आरोपीला अखेर जेरबंद केलंय. दिनांक 21 मे 2025 रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार असलेल्या आरोपी आकाश विश्वनाथ वानखेडे, वयवर्ष 31, याला गुन्हे शोध पथकानं शिताफीनं अटक केली आहे. आकाश वानखेडे हा गेल्या 6 महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. वारंवार वास्तव्य बदलून त्यानं स्वतःचं अस्तित्व लपवलेलं होतं. मात्र पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये सापळा रचून त्याला अटक करण्यात आली आहे. गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी या अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे ही कारवाई केली आहे. आकाश वानखेडे हा इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील हिस्ट्री शीटर असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. सध्या सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार करताय. एकदा पुन्हा इंदिरानगर पोलिसांनी दाखवलेल्या दक्षतेमुळे समाजातील गुन्हेगारी प्रवृत्तींना मोठा दणका बसलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.